नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती काल झालेला पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राज्यघटनेच्या कितव्या कलमानुसार कायद्यासमोर सगळे समान आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 15 या राज्यघटनेच्या कलमानुसार कायद्यासमोर सगळे समान आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, संपूर्ण देशभरात सर्वाधिक डॉक्टर व इंजिनियर पुरवणारे गाव म्हणून महाराष्ट्रातील कोणत्या शहराची ओळख आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लातूर या शहराची संपूर्ण देशभरात सर्वाधिक डॉक्टर व इंजिनियर पुरवणारे गाव म्हणून महाराष्ट्रातील ओळख आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, दिव्यांगासाठी खालीलपैकी कोणते मोबाईल ॲप सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सक्षम हे ॲप दिव्यांगासाठी मोबाईल ॲप सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक चौथा, आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला किती टक्के आरक्षण देण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 10% आरक्षण आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाला देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, राज्यघटनेच्या कितव्या कलमानुसार देशातील सर्व सार्वजनिक स्थळे सर्व नागरिकांना खुली आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 15 नुसार राज्यघटनेच्या देशातील सर्व सार्वजनिक स्थळे सर्व नागरिकांना खुली आहेत. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक आहे. प्रश्न क्रमांक सातवा, घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यपाल हे घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक करतात.
प्रश्न क्रमांक 8वा, घटनेच्या कोणत्या कलमाने उच्च न्यायालयाची स्थापना केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 214 या कलमाने उच्च न्यायालयाची स्थापना केली जाते. प्रश्न क्रमांक 9वा, मुंबईत 1848 मध्ये परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई येथे 1848 मध्ये परमहंस सभेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 10वा, कोणी न्यू इंडिया हे वर्तमानपत्र चालून क्रांतीचा पुरस्कार केला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बिपिन चंद्र पाल यांनी न्यू इंडिया हे वर्तमानपत्र चालवून क्रांतीचा पुरस्कार केला. प्रश्न क्रमांक 11वा, अक्षय ऊर्जा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 20 ऑगस्ट या दिवशी अक्षय ऊर्जा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 12वा, देशाची वाईन कॅपिटल कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाशिक या जिल्ह्याला देशाची वाईन कॅपिटल असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 13वा, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे या रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बिलासपूर येथे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे या रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 14वा, ब्रिक्स परिषद 2023 कोणत्या देशात पार पडली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दक्षिण आफ्रिका या देशामध्ये ब्रिक्स परिषद 2023 पार पडली. प्रश्न क्रमांक 15वा, व्यापाराविषयक B20 शिखर संमेलन कोठे आयोजित केले होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दिल्ली येथे व्यापाराविषयक B20 शिखर संमेलन आयोजित केले होते. प्रश्न क्रमांक 16वा, नुकतेच सुधारित केलेले ई बालनिदान हे कोणत्या संस्थेचे ऑनलाईन पोर्टल आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग या संस्थेचे ऑनलाईन पोर्टल आहे.
प्रश्न क्रमांक 17वा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक 18वा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेत महाराष्ट्र राज्य कितव्या स्थानावर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 6व्या स्थानावर आहे. प्रश्न क्रमांक 19वा, संपूर्णपणे ई प्रशासन साधणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केरळ हे राज्य संपूर्णपणे ई प्रशासन साधणारे देशातील पहिले राज्य ठरले. प्रश्न क्रमांक 20वा, कोणत्या राज्य सरकारने प्रत्येक जिल्ह्यात एक संस्कृत भाषिक गाव विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तराखंड या राज्य सरकारने प्रत्येक जिल्ह्यात एक संस्कृत भाषिक गाव विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रश्न क्रमांक 20वा, सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील आदेशानुसार इतर राज्यांनी आयोजित केलेल्या लॉटरीवर कर लावण्याचा अधिकार कोणत्या संस्थेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य सरकार या संस्थेला लॉटरीवर कर लावण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 22वा, कोणते राज्य देशात अन्न प्रक्रिया उद्योगात प्रथम क्रमांकावर आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंजाब हे राज्य देशात अन्न प्रक्रिया उद्योगात प्रथम क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 23वा, तमिळनाडू राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा आदेश कोणत्या उच्च न्यायालयाने दिला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मद्रास उच्च न्यायालयाने तमिळनाडू राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा आदेश दिला आहे. प्रश्न क्रमांक 24वा, भारतरत्न पुरस्कार मिळणारे भारताचे पहिले पंतप्रधान कोण? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू हे भारतरत्न पुरस्कार मिळणारे भारताचे पहिले पंतप्रधान आहे.
प्रश्न क्रमांक 25वा, जिल्हा परिषदेमध्ये किती लोकसंख्येमागे एका सदस्याची निवड होते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 40,000 लोकसंख्येमागे जिल्हा परिषदेमध्ये एका सदस्याची निवड होते. प्रश्न क्रमांक 26वा, भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रातील आहे. प्रश्न क्रमांक 27वा, जिल्हा परिषदेच्या कितव्या बैठकीत अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पहिल्या बैठकीत जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक 28वा, भारतीय हवाई दलाचा कोणता सराव राजस्थानमधील पोखरण येथे आयोजित करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वायुशक्ती 2024 हा आयोजित करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 29वा, भारतीय हवाई दलाचा वायुशक्ती 2024 सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पोखरण येथे भारतीय हवाई दलाचा वायुशक्ती 2024 सराव आयोजित करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 30वा, कोणत्या राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा निर्णय मद्रास हायकोर्टाने दिला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तमिळनाडू या राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा निर्णय मद्रास हायकोर्टाने दिला आहे. हा पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.